नमस्कार, स्मिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलची सुरुवात करताना मी गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन पहिला व्हिडिओ हा गणपती बाप्पाचे आवडते मोदक हाच बनवला होता आणि आज तुमची साथ आणि बाप्पाचे आशीर्वाद यामुळे माझे 100 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर आज माझा 101 नंबरचा जो व्हिडिओ आहे तो देखील मला गणपती बाप्पांसाठीच करावासा वाटला, त्यामुळे मी आज गणपती बाप्पांचे आवडते मोदक बनवणार आहे. आणि उन्हाळा आहे म्हणून मी आज गणपती बाप्पांसाठी छान कलरफुल असे गुलकंद मोदक बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी मी 1 वाटी मैदा घेतला आहे, तो आता एका बाउलमध्ये टाकून घेते. यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेते आणि 1 चमचा साजूक तूप टाकून घेते आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे आपले तूप मैद्याला सगळीकडे एकसारखे लागेल. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून मी याचे घट्ट पीठ मळून घेणार आहे. मोदक करण्यासाठी आपल्याला घट्ट पीठ मळायचे आहे. आपले पीठ व्यवस्थित घट्ट मळून झाले आहे. आता मी हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते. आता परत एकदा मी दुसरे बाउल घेतले आहे. एकदा मी 1 वाटी मैदा घेतला आहे. त्याचप्रमाणे थोडेसे मीठही टाकून घेते आणि 1 चमचा तूपही टाकून घेते. तर आपले कव्हर कलरफुल करण्यासाठी मी यामध्ये आता एक बीट किसून घेतले आहे आणि याचा रस मी आता काढून घेते आहे. आता मी हा रस काढून घेतला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. किसून घेतल्यानंतर जेवढा रस निघाला होता तेवढ्या रसामध्ये मी हे पीठ मळून घेतले आहे आणि मला अजून रसाची गरज आहे, त्यामुळे मी मिक्सरमध्ये टाकून 2 चमचे पाणी टाकून ते परत फिरवून घेतले आणि आता तो रस मी परत टाकून घेते आहे आणि आपले पीठ मळून घेते आहे.
आता हा गोळा देखील मळून तयार झाला आहे. आता हा देखील मी झाकून ठेवते आणि आपण सारण तयार करायला घेऊया. सारण करण्याआधी मी तुम्हाला एक टीप देणार आहे. तर माझ्याकडे असे ओले नारळ होते, देवाला गेल्यानंतर फोडलेले होते आणि त्यावेळेस लगेच कोणतीही रेसिपी करणे शक्य नव्हते. तर त्यामुळे मी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पाणी टाकून हे ओले नारळ ठेवले. त्यामुळे याला चिकटपणा अजिबात आला नाही आणि हे जसेच्या तसे राहिले. अशा पद्धतीने आपण आपले नारळ पाण्यामध्ये ठेवून मग फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. त्यामुळे याला चिकटपणा येत नाही. हे नारळ आपण 4 ते 5 दिवस पाण्यामध्ये अशा पद्धतीने ठेवू शकतो आणि हे अगदी ताजेतवाने राहते. आता मी हे सगळे पाण्यातून बाहेर काढून घेते आणि याचा मागचा भाग काढून याचे बारीक बारीक तुकडे करून घेते. अशा प्रकारे मी नारळाचे बारीक बारीक काप करून घेतले आहेत आणि मागची बाजू काढून घेतली आहे. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. आता हा 2 वाट्या नारळाचा चव तयार झाला आहे. आता आपण हा कढईमध्ये ट्रान्सफर करूया. आता एका कढईमध्ये मी हा नारळाचा चव टाकून घेते. 2 वाट्या चव होता त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतली आहे, कारण आपण गुलकंदही ॲड करणार आहोत आणि ते देखील गोड असते, म्हणून मी 1 वाटीऐवजी पाऊण वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता मी काही मनुके भिजवून ठेवले होते ते देखील टाकून घेते. आपल्या सारणाची टेस्ट अजून छान करण्यासाठी मी यामध्ये काजू आणि बदामचे काही काप टाकून घेते आहे. आपण यामध्ये गुलकंद देखील टाकणार आहोत, त्यामुळे मी यामध्ये जायफळ किंवा विलायची हे टाकले नाही. साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि आता मी गॅस बंद करून घेते. मंद आचेवर मला 5 मिनिटे हे परतण्यासाठी लागले. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे गुलकंद टाकून घेते आहे.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपले सारण थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण मळलेल्या पिठाच्या लाट्या तयार करून घेऊ. आपले सारण तयार झाले आहे. आता ते गार होते आहे, तोपर्यंत आपण मळलेले पीठ लाटून घेऊया. सगळ्यात आधी मी व्हाईट घेतले आहे. एक भाग लाटून झाला आहे.
आता मी लाल कलरचा भाग घेते आहे आणि तो व्यवस्थित मळून लाटून घेते. लाल कलरचा भाग आता लाटून झालेला आहे.
आता आपला लाटून घेतलेला पांढरा भाग मी यावर टाकून घेते आहे. आता हे दोन्हीही एकमेकावर ठेवून मी लाटते आहे. आता हलक्याच हाताने आपल्याला हे गोल गोल वळून घ्यायचं आहे. अगदी एकमेकावर चिटकून बसेल अशा पद्धतीने आपल्याला हा रोल तयार करायचा आहे. हा मध्यभागी जाड आहे, त्यामुळे मी याला व्यवस्थित बारीक करून घेते आहे. कडेला थोडे निमुळते असते, त्यामुळे हा भाग थोडासा बारीक होतो. आता हे थोडे मी स्ट्रेच करते आहे.
तुम्हाला अशी लाटी करताना अर्धा अर्धा भाग घेऊनही तुम्ही ही लाटी तयार करू शकता, कारण अशा पद्धतीने करायला गेल्यानंतर ही जास्त लांब होते आणि पोळपाटावर मावत नाही. त्यामुळे तुम्ही दोन भागातही याची लाटी तयार करू शकता. आता मी सुरीने याचे एकसारखे भाग तयार करून घेते आहे. आता या सगळ्या लाट्या मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि आता एक लाटी घेऊन ती आपल्या तळव्याच्या सहाय्याने याला छान प्रेस करून घ्यायची आहे आणि मग ही लाटी लाटून घ्यायची आहे. आपली लाटी आता तयार झाली आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला पांढरा भाग जास्त हवा आहे की लाल भाग जास्त हवा आहे याची निवड करून आपण हे मोदक भरून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला पांढरा भागही जास्त हवा असेल तर तुम्ही आतल्या साईडने मोदक भरून घ्या, म्हणजे तुम्हाला बाहेरचे टेक्स्चर व्यवस्थित मिळेल. आता मी यामध्ये आपले सारण भरून घेते. सारण भरून झाले आहे. आता मी मधले बोट, अंगठा आणि त्या शेजारचे बोट या तीन बोटाचा वापर करून मोदक तयार करणार आहे. मधले बोट आहे ते मध्ये ठेवणार आहे आणि अंगठा आणि त्या शेजारचे बोट याने या पारीला प्रेस करणार आहे आणि ज्यावेळेस मी प्रेस करणार आहे त्यावेळेस हे मधले बोट बाजूला काढून घेणार आहे आणि मग याची चिमटी तयार करून याची एक पाकळी तयार करणार आहे. अशाच प्रकारे मी शेजारी शेजारी अशा सगळ्या पाकळ्या तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे सगळ्या पाकळ्या मी तयार करून घेतल्या आहेत आणि आता मी या एकत्र करून घेते.
अशा प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. आता मी सगळे मोदक तयार करून घेते. माझे असे सगळे मोदक तयार करून झाले आहे. आता मी हे तळून घेते. एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले होते, ते आता छान तापले आहे. आता मी यामध्ये आपले मोदक टाकून घेते. मी हे मोदक मीडियम फ्लेमवर तळून घेते आहे, खूप हाय फ्लेम केली नाही. आपले मोदक छान तळून झाले आहेत. आता मी हे काढून घेते. आता याचप्रमाणे सगळे मोदक तळून घेते.
आपले सगळे मोदक आता तयार झाले आहेत. आता मी बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळेच तुम्हाला मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स येत राहणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.